अभिषेक कळमकर यांनी पुन्हा दहशतीचा मुद्दा बाहेर काढला आहे. त्यांनी विरोधी उमेदवारांना डायरेक्ट इशाराच दिला आहे. आता हे सत्य की सहानुभूती मिळवण्यासाठी यावर मात्र मोक्कार चर्चा चालू आहे.
नगर शहरामध्ये प्रचार चालू असताना जे पण उमेदवार माझ्या विरोधी आहेत, मी त्यांना आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो, तुम्ही जेवढ्या धमक्या देत आहेत, जेवढी दडपशाही करत आहेत, प्रत्येक धमकीला, प्रत्येक दडपशाहीला तुमचं 1-1 हजार मत मला मिळणार आहे. तर माझी उमेदवारी ज्यावेळेस डिक्लेअर झाली त्याच वेळेस तुमची पायाखालची वाळू सरकलेली आहे. हे सगळे जे आहेत पिलावळ, यांनी नीट प्रकारे डोक्यात घ्यावं. महाविकास आघाडीची सत्ता येतच असती, परंतु तुमची जी झुंडशाही गुंडशाही आहे, तुम्हाला तुमचे उंदरांचे जसं बिळात पळावं लागतं तशी तुमच्यावर वेळ येईल. तुम्हाला हा शेवटचा इशारा समजा. लोकशाही पद्धतीने जर तुम्हाला निवडणूक करायची असेल तर निश्चित प्रकारे करा. तुम्ही इव्हेंटबाजी करा, तुम्हाला काय पैसे उधळायचे उधळा. तुमचा नेता हा राजा असेल, परंतु मी योद्धा आहे आणि कुठल्याही परिस्थितीला त्या ठिकाणी सामोरं जाऊन तुम्हाला ही निवडणूक तुमच्या विरुद्ध लढणार म्हणजे लढणार.
नाही तो कभी नाही हा, तुम्हाला सांगतो, अभी नाही तो कभी नाही. कोण घरी चालू होतं का? दहशत दहशत किती दिवस चालणार आहे? येणाऱ्या 23 तारखेनंतर सरकार आमचंच आहे. आम्हाला सोयीचे पण पाढे मोजता येतात आणि उलटे पण पाढे मोजता येतात.
लोकसत्ता संघर्ष न्यूज, महाराष्ट्र.